मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुवासी. अशा या त्रैलोक्याला पावन करणाऱ्या भूमीमध्ये याचं वर्णन शास्त्र करू शकत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूर आणि आळंदी उदंड वर्णिले उदंड पाहिले क्षेत्र पहिले, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा विटेवर देव कोठे. त्याचप्रमाणे ऐसी आळंदी ऐसे इंद्रायणी ऐसा ज्ञानेश्वर जगात हा ज्ञानेश्वर ऐसे तुकोबाराय संघ आहे का वैकुंठामध्ये. हे महान थोर संत आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळालेले आहे. त्यांचे पाईक असणारे आणि स्वानंद सुखनिवासी जोग महाराज त्यांनी काढलेली संस्था ऐसी वारकरी शिक्षण संस्था आहे कुठे? चारशे विद्यार्थी पहिल्या वर्षात शिकतात आणि त्यांच्या जेवणाची सोय, नाश्ता, रात्री चारशे पोरांना जेवणाचं जेवण आणि त्यांच्याकरता चाललेली इमारत आहे. सरकारने सुद्धा या सत्कार्याला आशीर्वाद दिला, सहकार्य दिलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, पण पंढरपूरला आणखी जागा उपलब्ध व्हावी एवढ्याकरिता संस्थेची मंडळी आणि इतर मंडळी कार्यरत आहे. तेव्हा सर्वांनी जर त्याला सहकार्य केलं तर उंच भव्य अशी बिल्डिंग आपल्याला विद्यार्थी राहण्याकरता मिळेल. सर्वांच्या सहकार्यावर ते चालली ही वारकरी संस्था आहे. हा जो आज आम्हाला मान मिळाला असता संस्थेतलं आणि आम्ही दाखल करत असतो. लोखंडाला त्वरित लागल्यामुळे किंमत येते. त्याप्रमाणे हा मान जगद्गुरु स्वानंद सुखनिवासी जोग महाराज आहे. अशी त्यांची उत्तरोत्तर कीर्ती सर्वांच्याकडून व्हावं आणि सर्वांनी सहकार्य करावं, त्यांना अकल्प आयुष्य व्हावे तया करा माझी सकळा हरीच्या दासा अर्पणेची होता कवडे काळी ही संत म्हणे नामा म्हणे तया साथे कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंग शुभं भवतु कल्याण.
गुरुजी मंडळ, श्री गुरु बाबांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे आणि आशीर्वाद देत असताना एक महत्त्वाचा संदेश संदेशही सूचनाही केलेली आहे की जसं आपल्या आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये जुनी संस्था आणि जुनी संस्थेच्याच शेजारीच आपल्या आता पुढे नवी संस्थाही उभी राहिलेली आहे. सत्तर ऐंशी वर्षापूर्वी त्या काळातल्या वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री गुरु संत लोक मंडळींनी जागा उपलब्ध करून ठेवली, म्हणून आज आपला संस्थेचा विस्तार झाल्यामुळे तिथं आपण संस्था उभारू शकलो. त्याच पद्धतीनं बाबांची श्री गुरु बाबांची इच्छा आहे की पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा आपली तीन मजली इमारत प्रदक्षिणा.